काय वाटतं?
<laughs>
हा, काय वाटतं सांग.
तुम्ही एक वेळ मला मी दोन म्हणजे त्या कन्सल्टंट जायच्या आधी ना मला असा राग येत होता, यांचा राग येत, मला कानाखाली मारायची इच्छा होत होती यांना एक खाडकन नाही ती मी वाजवली सुद्धा.
हम्म. हा, तर आज आम्ही मॉर्निंग वॉकला आलोय आणि वॉक करून करून थकलोय आणि आता इथं बसलोय आम्ही मस्तपैकी, इथं प्लॉटिंगवरती बसलोय. आणि आज आहे ना, आज म्हणजे काय किती तारीख आहे, सोळा तारीख आहे, सोळा एप्रिल. तर काल पंधरा एप्रिलला राजेशचा बड्डे होता, बड्डे सेलिब्रेट झाला. बड्डे कसा सेलिब्रेट झाला?
ठीक.
ठीक झाला. हां ठीक आहे, काय हरकत नाही. गेल्या वेळेस तर चांगलं केलं होतं, ह्याच्यापेक्षा त्यापेक्षा कमी जास्त जरा ठीक झाला. तर काल बड्डेच्या दिवशीच एक सीन झाला होता आमच्या बाबतीत. तर राजश्री म्हणली होती चला फायनल करू आपलं आज आज नाही का. तर कमेंटमध्ये बऱ्याच गोष्टी आल्या होत्या, तुम्ही हे करा तुम्ही ते करा. तर ती बोलली होती चल तू आपण इकडे जाऊ, आपण फायनलच करू. मग आम्ही काल एका म्हणजे ती ज्या ठिकाणी चालली होती त्या तिकडे जायच्या आधी कुठे चाललो होतो आपण?
मी ह्याला पोलीस स्टेशनला घेऊन जाणार होती.
हां
इतका मला राग आला. भांडण झाले तर झाले, होऊ दे भांडण, सगळ्या नवरा बायकोंची भांडणं होतात. ह्याला काय गरज होती व्हिडिओज टाकायची? तू व्हिडिओज बनव ना, चांगले व्हिडिओज बनव ना, काय गरज आहे तुला असे?
चांगले व्हिडिओज बनवायचे आपल्याला, मग ठीक आहे.
हा, त्याच्यामुळे जास्त मला मनस्ताप झाला आणि त्याच्यामुळे मी इतकी स्ट्रेसमध्ये होते.
तर मग तिकड
काल त्यांना सांगितलं नाही मी, फक्त म्हणलं चला माझं इथे इथे असं असं का काम आहे गावामध्ये, आपण जाऊयात.
तर आम्ही वाचलो इनडायरेक्टली आणि आमची मुलं वाचली.
हम्म.
आम्ही एका कन्स मग तिथं तिला आमचे एक मित्र आहेत त्यांना कॉल केला. मग ते कन्सल्टन्स जे आहेत नाही त्या कन्सल्टन्सी बोललो आम्ही. त्या कन्सल्टन्सनी काय सांगितलं आपल्याला, जरा तुला काय वाटतं ओव्हर you सांग जरा.
काय सांगितलं?
काय वाटतं तुला?
प्रत्येक नवरा बायकोमध्ये problems असतात. ते problems माणसाने काय असे,
मोठ्याने बोल ना, आवाज येत नाही.
प्रत्येक नवरा बायकोमध्ये problems असतात.
हम्म.
मला नाही वाटत की कुठलं कपल आहे आणि त्याच्यामध्ये बिलकुल भांडण होत नाही. प्रत्येक कपल्समध्ये भांडण होतात. तर ह्यानी ही भांडणं आमच्या दोघांमध्येच ठेवली पाहिजेत, ना की सोशल मीडियावरती आणली पाहिजेत. मला पर्सनली असं वाटतं. आणि मला त्यासाठी खूप लोकांनी बोलले सुद्धा की त्याला समजत नाही, तुला अक्कल आहे का, तो बोलत असेल तर तू शांत बस. पण कधी कधी काय होतं की माणूस इतकं बोलतो की मा समोरचा व्यक्ती ना शांत राहायला मजबूर होतो आणि तो त्याच्यातली पण भडास काढून मोकळं होतो. आणि माझ्या बाबतीत पण तसंच झालं.
हम्म.
हे काय विचार करत होते मला माहिती नाही. मला एवढंच कळत होतं की ठीक आहे, भांडणं झालेत तर ह्यांना व्हिडिओज काढायचं कसं सुचतं. म्हणजे माणूस एखादा स्ट्रेसमध्ये काहीतरी छोटे छोटे प्रॉब्लेम होतात, प्रत्येक घरामध्ये होतात.
जाऊ दे आता, ते problems वगैरे झाले, त्या problems विषयी बोलूच नको. मेन महत्त्वाची गोष्ट आम्हाला एक समजली, ती खूप खतरनाक गोष्ट समजली ती हां, तर ती म्हणजे भांडणं होत राहणार.
समजली ना तुम्हाला?
आणि मी असं ठरवलं की मी अशा व्हिडिओज तर अपलोड करणारच नाही. ज्या होतील व्हिडिओ त्या चांगल्याच होतील आणि आम्ही भांडणं करणार पण नाही शक्यतो. मला व्हिडिओ बनवायचा शौक आहे शक्यतो, म्हणजे आम्ही दोघं एकमेकांना समजून घ्यायचा प्रयत्न करणार.
हम्म, शक्यतो भांडणं कर करणार नाही आता.
कारण कन्सल्टंटनी जे सांगितलं आम्हाला, आम्हाला भरपूर कमेंट आले की तुम्ही डिवोर्सच घ्या, ते बायको, दोन तीन प्रकारचे कमेंट होते नाही का. जसे की नवरा एखादा माणूस बोलतोय की एखादा जेंट्स बोलतोय, काही एक प्रकारचे माणूस बोलत होते की अरे तूच बरोबर आहे, एक प्रकारचे म्हणत होते अगं तीच बरोबर आहे, ह्याला असं कर, आणि एक प्रकारचे म्हणत होते अरे तुम्ही दोघं समजून घ्या, आणि एक प्रकारचे म्हणत होते की तुम्ही डिवोर्स घ्या. म्हणजे तुमच्याच कमेंट होत्या की त्याच्यामध्ये आम्ही मग थोडक्यात कन्सल्टंटने आम्हाला सांगितलं.
तरी पण आम्हाला असं समजत नव्हतं काय करावं काय करावं.
हां
आणि त्यात मला पण असं एकीकडून वाटत होतं काय हे रोज रोज नुसतं रोज उठून तीच किरकिर, रोज उठून तीच किरकिर, माझ्या बाबतीत पण त्यांच्या बाबतीत पण काय फायदा नाही ना ह्या सगळ्या.
हां, त्याचा पाय फायदा नाही, मुलांवरती वाईट परिणाम होऊ शकतो.
म्हणून मी म्हणलं ठीक आहे, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नाही यायचंय ना. मला कसं वाटलं की तिथं गेल्यावर ते लोक ह्यांना काहीतरी समजवतील किंवा, पण जेव्हा आम्ही कन्सल्टंटशी बोललो तर ते बोलले बरं झालं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले नाही.
म्हणजे ते त्यांनी आम्हाला फोनवरती समजून सांगितलं, मेन महत्वाची ही गोष्ट आहे. फोनवरती समजून सांगितलं आणि आम्हाला ती स्पीकर ऑन करून.
पोलीस लोक आणि वकील लोक हे कधीच नातं वाचवायचा विचार करत नाही. उलट ते डायरेक्ट बोलले असते की ह्याच्यावर केस टाक, किंवा ह्याला सांगितलं असतं की माझ्यावरती केस टाक. ह्याने आमच्या दोघांच्या फरफड तर झालीच असते. एक तर इथं खायचे वांदे, त्यांना कुठून द्यायचे,
हम्म. त्यांना पैसे कुठून, म्हणजे त्यांनी असं सांगितलं की बघा तुमची सिच्युएशन थोडीफार मनी problems वगैरे आहेत असं तसं, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पैशाला तर धरून राहू नका, काही विषय नाही, पैसा येत जात राहतो, त्याला धरून राहू नका. तुमचे problems आहेत थोडेसे ते पण जातील निघून, पण तुम्ही जर कोर्टाची पायरी, पोलिसाची पायरी, वकिलाची पायरी ही जर चढले तर तुमच्या बाबतीत जी वाईट गोष्ट नाही आतापर्यंत झालेली त्याच्यापेक्षा पण जास्त वाईट गोष्टी घडायला सुरू होतील. म्हणजे वकील
आणि त्याचा परिणाम आमच्या दोघांवर तर होईलच.
दोघांवरती तर जाऊ द्या ऑलरेडी झालेला, पण तो मुलांवरती एवढा खतरनाक परिणाम होऊन म्हटले की तुम्ही ना तुम्हा तुम्ही स्वतःच्या चुका अनालाइज करा, तुमची काहीच नाहीये, म्हणजे तुमचं काहीच नाहीये असं नाही का, नॉर्मल भांडण आहे तुमची.
क्षुल्लक गोष्टी. आणि ह्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की हागलं मुतलं सगळं सोशल मीडियावरती टाकायचं.
ते आता ते टाकणार नाही बघा. एक तर व्हिडिओ टाकायचो मी का आता माझं कोणी ऐकून घेत नव्हतं, हिला पण समजून हिला पण त्यांनी समजवलं की ते प्रत्येकाने एकमेकाला समजून घ्या, मेन महत्वाचं आहे.
मला सांगा,
तर ते आम्हाला दोघांना पटलं, बरोबर.
पटलंय ना तुम्हाला? तुम्ही आता इथून पुढे नाही ना असे व्हिडिओ टाकणार?
हा, मला पण पटलं. मी नाही व्हिडिओ टाकणार आणि भांडणच करणार मी शक्यतो, भांडणच करणार नाही. फक्त जर कधी राग बिग आला, ते मला त्यांनी डायरेक्टली सांगितलं, जर तुला राग बिग आला ना तर वहिनी तुम्ही शांत बसा. आणि म्हणजे ते असं सांगत होते, वहिनी तुम्ही, दादा तू असं कर नाही का, तुम्ही असं करा, तुम्ही शा तुम्ही शांत, तुम्हाला राग आला तर तुम्ही कुठेतरी बाहेर थोडं राऊंड मारून या, वहिनी तुम्हाला राग आला तर तुम्ही शांत बसा, नाही तर दादाला बाहेर पाठवा तुम्ही, नाही तर तुम्ही राऊंड मारून या. म्हणजे असं नाही का, कसं असतं ज्या त्या रा टायमिंगला राग आला ना तो तुम्ही व्यक्त करू नका नाही का लगेच, कारण की तुम्हाला आत्ता पण भांडण होणार, आता आमच्याशी बोलले ना त्याच्यानंतर पण तुम्हाला तुमची भांडणं होणार, पण तुम्ही भांडणं करू नका लगेच.
आणि मुलांसमोर तर तुम्ही खूप जास्त सिक्युअर राहिलं पाहिजे अशा गोष्टींमध्ये. तोंडातनं अपशब्द आले नाहीत पाहिजे तुमच्या, कारण की मुलं आत्ताच्या टायमिंगमध्ये जशी आमची चिव आहे चार वर्षाची, तर त्यामध्ये मुलं शिकतात नाही का, आपले वर्ड आपले शब्द हे शिकतात. तर ते असं करू नका म्हटले, मुलांना चांगलं वळण लावलंच पाहिजे ना. आमची पण प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की मुलांकडे लक्ष ठेवणे, त्यांना चांगलं वळण लावणे, हे आम्हा दोघांना पटले. आणि मेन महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही आता आता इथून पुढं आमचं नातं टिकवायचाच प्रयत्न करणार. आम्ही आमच्या नात्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, आमच्या नात्यामध्ये थोडाफार पैसा प्रॉब्लेम आहे, पण काहीच नाही, पाण्याचाच प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम, अरे काहीच प्रॉब्लेम नाही यार, हे फालतू प्रॉब्लेम आहेत. मी पण हे अनालाइज केलं आणि हिनी पण अनालाइज केलं की हे एकदम क्षुल्लक प्रॉब्लेम आहे. तर अशी गोष्ट आहे. काय वाटतं तुला? काय वाटतं?
<laughs>
काय वाटतं सांग. तर
तुम्ही एक वेळ मला मी दोन म्हणजे त्या कन्सल्टंट जायच्या आधी ना मला असा राग येत होता, यांचा राग येत, मला कानाखाली मारायची इच्छा होत होती यांना एक खाडकन नाही ती मी वाजवली सुद्धा.
हम्म. हा, ती ती त्याची रेकॉर्डिंग तुम्हाला उद्या दाखवतो.
म्हणजे मी त्यांना म्हणलं की मला ना असं अक्षरशः तुम्हाला ना एक खाडकन कानाखाली द्यायची इच्छा होती, तुम्ही इतकं का असं <coughs> बुद्धिभ्रष्ट झाल्यासारखे वागताय.
त्याच्यानंतर मला साक्षात्कार झाला.
आणि तरी पण ह्या माणसाचं तेच, थांब मी व्हिडिओ काढतो, <laughs> तू माझ्या कानाखाली वाजव.
नाही आता ते
काय हे म्हणजे तुम्हाला मला विलन म्हणून दाखवायचं.
<coughs>
मला
नाही नाही विलन नाही, हे बघ कसं असतं, हे <coughs> मला थोडक्यात साक्षात्कार झाल्यासारखं झालं, त्याच्यामुळे मी ती व्हिडिओ केली रेकॉर्ड. आता ते
ब्लॉगिंग चॅनल आहे आपलं, फॅमिली ब्लॉगिंग चॅनल आहे, तर मग काय
तर आता इथून पुढं बोललो ना मी, इथून पुढं वाईट व्हिडिओज वगैरे अशा भंगार व्हिडिओज वगैरे येणार नाहीत.
मी तुम्हाला सांगते, मी स्वतः सुद्धा व्हिडिओ बघितले नाही, मी स्वतः कमेंट सुद्धा बघितले नाही, इतकी मी ते व्हिडिओज पोस्ट केलेत ह्या गोष्टीनेच मला टेन्शन आलं.
आमच्या नातेवाईकांचेच फोन आले, अरे काय चाललंय हे, काय करताय तुम्ही, कसले व्हिडिओ आहे, तो पण व्हिडिओ बघितला. आणि इनडायरेक्टली तुम्हाला सांगतो, मी रेकॉर्ड केलाय आणि तो व्हिडिओ मी सुद्धा बघितलेला नाही, मी डायरेक्ट अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ, हे
ज्या दिवशी भांडण झाले सगळे व्हिडिओज एक झाले की एक, एक झाले की एक, ह्याने काय बोलतात त्याला पोस्ट करून ठेवले, टायमिंग लावून.
पोस्ट करून टाकले. तर ते मी पण बघितले नव्हते, मी सुद्धा अजून बघितले नाही जाऊन व्हिडिओ, ते कसे व्हिडिओज आहेत काय व्हिडिओ आहेत.
काय बोलतोय आपण, काय काय पोस्ट करतो.
तर काही दिवस राहतील ते व्हिडिओ चॅनल ह्याच्यावरती, मग काही दिवस म्हणजे एक दोन दिवसात ते मी काढून टाकणार आहे, ठेवणार नाहीत व्हिडिओ ते. आपल्याला तसलं स्प्रेड पण करायचं नाही, आमची लाईफ बेटर आहे, आम्हाला अजून बेटर करायची. तर चला, आम्हाला एवढंच सांगायचं होतं. Bye bye.